आणि मी हेलिकॉप्टर वर वेळेला पोहचून देखील टेक ऑफ नाही झाल्यामुळे मला पाय का निघावं लागलं नाशिक मधून मी बाय विमा महानानी पळीकडे येत आहे शिस्ताकडे येत आहे पण मी एवढ्या वेळेत पोहोचू शकले नाही एकटेवीस च्या स्पीड जरी गाडी घेतली तरी मी सभेच्या वेळेवर पोहोचू शकले नाही त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते माझ्या सर्व शिवसाला <laughs> आज अनुभव उमेदवार आणि वीस तारखेला मतदान मी येऊ शकले नाही तरी प्रेथम ताई आपल्या सभेला नक्की आल्या असतील आल्या काही <laughs> झालं का

हमदार धरजीा